हाय हॅलो नमस्कार. बैलपोळ्याच्या सर्वप्रथम सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज बैलपोळा आहे आणि आज श्रावण महिन्याचा शेवटचा सोमवार पण. तर चला आज एवढा शुभ दिवस आहे की बैलपोळा पण आणि श्रावण महिन्याचा शेवटचा सोमवार, त्याच्या सोमवती अमावस्या आणि आमचा गणपती बाप्पा पण पदार्पण झालेत. तर सगळ्यांच्या खुशीने आपण आज पुरणपोळ्या स्वयंपाक करणार आहोत, पुरणपोळ बैलपोळ्याचा पण. तर चला स्वयंपाकाला सुरुवात करूया. तर काय करायचं, पहिल्यांदा डाळ शिजत घालायची आहे. डाळ शिजत घालताना पहिल्यांदा स्वच्छ धुवून काढायची, त्याचं गढूळ पाणी सगळं निघून गेलं पाहिजे आणि एकदम नितळ पाणी राहिलं पाहिजे. तर मीठ पण टाकायला विसरायचं नाही, शिजतानाच मीठ टाकायचं, डाळ शिजून झाल्यावरती नाही टाकायचं कारण टेस्ट बदलते त्याची लगेच. मी सोबतच त्याच्याबरोबर थोडीशी हळद आणि तूप पण टाकून घेतलं आहे अर्धा चमचा, का तर जेणेकरून डाळ मऊसूत शिजावी म्हणून. आणि लगेचच मी दुसऱ्या गॅसवरती भात शिजत घालणार आहे. तर कांदा भाजतोय पहिल्यांदाच, मी कांदा फोडून भाजत घातलाय दुसऱ्या गॅसवर. आणि आता तांदूळ धुवून काढते स्वच्छ आणि तांदूळ पण शिजत घालते. तांदळात पण मीठ टाकून घ्यायचं पहिल्यांदाच. तोपर्यंत आपल्या डाळीला पण उकळी आलेली आहे. तर उकळी आल्यानंतर जो फेसवरती येतो तो फेस आपल्याला काढून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली डाळ उतू जाऊ नये म्हणून. कारण जर आपण लगेच झाकण जर ठेवलं असतं तर आता कुकर खूप म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात उतू गेला असता. तर हीच मेन टीप आहे कुकर उतू न घालवण्याची. तर पहिल्यांदा सगळा फेस काढून घ्यायचा आहे वरच वरचा आणि त्याच्यानंतर आपल्याला कुकरला झाकण लावून द्यायचे. झाकण लावल्यानंतर डाळीच्या दोन ते तीन शिट्ट्या होऊन द्यायच्यात कमी गॅसवरती. तोपर्यंत मी पीठ मळून घेतलं आणि ते पण पॅक बंद डब्यामध्ये ठेवायचं आहे, कारण तोपर्यंत ते पीठ उघडं ठेवलं तर कडक होऊन जाईल, ते भिजलं पाहिजे व्यवस्थित. आणि त्यात मला पण डाऊट आहे की पोळ्या जमतील की नाही, कारण गहू ना माझे दुकानचे गहू आहेत आणि त्याच्यात अजिबात चिकटपणा नाही. आता जे पोळ्या करतात त्यांना माहितीच आहे की पोळ्या करायला पीठ खो चिकट असायला हवं, म्हणजे गहू चांगले पाहिजेत. पण माझे गहू चांगले नाही, तरी पण मी ट्राय करणार आहे होत्यात का नाही होते ते. तर चला माझी डाळ पण शिजली, गॅ भात पण शिजला, गॅस बंद केले दोन्ही पण. कुकरची हवा निघून जाईपर्यंत आपण मिक्सरला मसाला करून घेऊयात. तर मसाल्यासाठी घेतलं आहे मी थोडंसं आल्याचा तुकडा घेतला आहे, दोन मिरच्या घेतल्यात, लसूण घेतला आहे आणि खोबरं आणि कांदा एवढंच घेतलं आहे. टोमॅटो पण अर्धा घालणार आहे मी त्याच्यामध्ये. तर इथं माझी मुलगी आली लुडबुड करायला, तिला पाहिजे तो भाजलेला कांदा पाहिजे. कायम मी स्वयंपाक करायला लागले का तिला भाजलेला कांदा लागतो. आणि ती येतेच येते, तर तिला पहिल्यांदा मी कांदा काढून देते. तिला ती सवयच लागली आणि तिला आवडतो खायला भाजलेला कांदा, तर तिला एक पाकळी काढूनच द्यावा लागते. तर पहिल्यांदा मी तिला एक पाकळी काढून देते कांद्यातली. त्याच्यानंतर मी आता वरचं काळं काढून टाकायचं कांद्याचं, आणि कांदा म्हणजे मसाला थोडक्यात काळा होत नाही, आपल्याला काळा मसाला करायचा नाही आहे. आणि मी टरफला सगळं भाजत घालते, त्याच्यामुळे वरची टरफलं काढूनच टाकायच्या, तो काय मी धुवून काढून भाजत नाही आहे. आणि त्याच्यातला अर्ध टोमॅटो पण मी मसाल्यात घालणार आहे. तर मी नेहमी टोमॅटो धुवून घेत असते, जर फ्रेश असेल तरच नाही घेत, कारण जी फ्रेश नसते त्याचे बी जास्त सुकलेले असतात, त्याच्यामुळं मी ते धुवूनच घेते. तर धुवून टाकले टोमॅटो, तोंडात टाकली, नंतर माझ्या लक्षात आलं, बघितले पण नाही खराब आहे का काय. <laughs> आपण मग आता खाल्लं जाऊ दे चल, कारण कधी कधी खराब असतं, उगाच पोटात गडबड व्हायची. पण घेतलं खाऊन. तर मसाला तर केला, कोथिंबीर विसरले होते का, कोथिंबीर आजकाल खूप महाग झाली, तर एवढीशी कोथिंबीर मी वीस रुपयाची आणली. तर चला मी एवढीच अर्धी टाकीते मी स सारासाठी, म्हणजे आमटी करायला टाकीते, आणि अर्धी ठेवते भजी करण्यासाठी. तर आपण खेकडा भजी पण करणार आहोत कांद्याची शेवटी, तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. इथं माझ्या छोटूची लुडबुड चालूच असते, तिला कधी पाणी पाहिजे असतं तर कधी काय, तर तिला पाणी पण दिलं आणि इकडं माझं काम पण चालू आहे. तर कोथिंबीर कापून घेते आणि थोडी असल्या कारणानं म्हणजे भरपूर आहे तशी, पण मग मी काय करते, बाकीचे देठाची बाजू आहेत ती सगळी मिक्सरमध्ये टाकणार आहे आणि थोडीशी जो पाल्याचा शेंड्याचा भाग आहे तो मी वरून टाकणार आहे. तर मग खालचे देठाचे भाग काढून घेतले आणि ते मी मिक्सरमध्ये टाकते. तर माझी मसाला पण करून झाला आहे. तर कुकरमधली अजून हवा निघालेली नाही आहे, अजून बरीचशी हवा आहे. तर तोपर्यंत म्हटलं गूळ पण कापून घ्यावा. तर गूळ फ्रीजमध्ये होता आणि मला काढून ठेवायचं लक्षातच नाही आलं, तर तो इतका कडक झाला आहे तर मला कापता कापत नाही तो गूळ. तर मी दोन दोन सुऱ्या वापरल्या, पण दोन्ही सुऱ्यांनी मला गूळ का कापलाच नाही. शेवटी मी पार तोडला मी लोखंडाने, तरी पण ते तुटत नव्हता, पण कापला आता बळच कसं तरी घेतला कापून कापून तोडून फोडून काढून काढला मी कसा तरी. तर इकडं माझं सोनुल्याचं चालूच आहे मध्ये मध्ये ये जा ये जा. तर त्याला पण गूळ खायचा आहे, तर मग गूळ खाता येते जाते. त्याच्यात काढला मी फोडून कसा तरी. आणि आता मी काय करते, गॅस तर दोन्ही रिकामे, भात पण शिजला आणि डाळ पण शिजली, तर मग एका बाजूला मी गुळवणी ठेवणार आहे. तर आम्ही पोळ्यांबरोबर गुळवणी खातो. तर कोणी तुमच्याबरोबर तुम्ही पोळ्यांबरोबर काय खाता नक्कीच मला सांगा कमेंटमध्ये. तर गुळवणी ठेवणार आहे आधी, तसं भात मी उतरून ठेवते पहिल्यांदा. तर गरमच आहे अजून, तर तो उतरून ठेवते आणि गुळवणी ठेवते बाजूला बाजूच्या गॅसवर. अजून डाळ तर मी अजून गॅस उघडून पाहिला नाही, शिजली का नाही शिजली. तीन शिट्ट्या घेतल्यात कमी गॅसवरती आणि एक शिट्टी मोठ्या गॅसवरती, म्हणजे फुल गॅसवरती एक शिट्टी घेतली, नंतर कमी केलं आणि तीन शिट्ट्या काढल्यात, अजून माहिती नाही. तर इथं फोडणीसाठी खोबरं आणि लसूण पण ठेचून घ्यायचं आहे सेपरेट, तो सांगायचे विसरले होते. त्याच्यात मी अगोदर विलायची पावडर पण ठेचून घेतली, ती बाजूला ठेवली प्लेटमध्ये आणि आता लसूण आणि खोबरं ठेचून घेतले. तर आता कुकर राहू दे बाजूला, आपण फोडणी देऊन घेऊया कालवणाला आधी, म्हणजे साराला फोडणी देऊन घेऊया. तर मग मी काळा गोडा मसाला वापरणार आहे, मिरची पावडर, हळदी पावडर, धना पावडर आणि थोडासा गरम मसाला. तेल तर कढईत टाकलं होतं, पण मला असा अंदाज आला की तेल जास्त होतं आहे, उगाच जास्त तेल कशासाठी, तर मग मी काढून घेतलं. तर ही चपातीला मी वाटीत प्लेटमध्ये तेल काढते, तर चपा त्याच्यात काढून घेतलं आणि मग फोडणी द्यायची. तर पहिल्यांदा आपण कढीपत्ता टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर खोबरं टाकायचं आहे, म्हणजे ते छान करपून भाजून निघालं पाहिजे. त्याच्यानंतर आपण काढलेले मसाले टाकायचे. मसाले टाकलं ते भाजून झाल्यानंतर आपण मिक्सीत वापर वाटलेला मसाला टाकायचा आहे आणि हा मसाला छानपैकी असा भाज तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर हा पण मसाला जास्तच झाला होता, मला जास्त नाही करायचं, तर मग मी तो अर्धा मसाला मी तसाच ठेवणार आहे, एवढंच खूप झालं. आणि त्याच्यात डाळीचं पाणी पण ॲड होणार आहे, तर खूप जास्त होतं आहे. तर चला आता ही कोथिंबीर मी आत्ताच टाकून देते, कारण गॅस पुढं लईच गणमान झाली, ती ताटबीट सगळं उचलते, म्हणजे गॅस रिकामा होऊन जाईल, ते किचन रिकामं होऊन जाईल बाकीची कामे करायला. तर आता कुकर उचकून पाहिला तर अशी वाफ भरकनी निघाली. तर कुकर उचकताना खूप जपून उचकायचा असतो. एकदा माझ्याकडून कुकर फुटला होता, एवढा जोराचा स्फोट झाला होता की वर सगळी डाळ मी शिजत घातलेली ती आखी स्लॅबला जाऊन चिटकली होती. आणि वर परत खाली पडला होता तर शेगडीचे दोनच भाग झाले होते, एवढा डेंजर स्फोट झाला होता. तर कुकर वापरताना जपून वापरावा. इकडे आमटी आता थोडं उरलेलं पाणी पण मी टाकून दिलं आणि वरचं पाणी एवढं जास्त ॲड नाही केलं, कारण जास्त आमटी करायची नाही. जेवढं डाळीचं पाणी होतं तेवढंच मी टाकलं आणि डाळ एकदम मऊसूत शिजून गेली, त्याच्यामुळं पाणी पण घट्ट आहे एकदम डाळीचं. तर आमटी खूप घट्ट होणार आहे. तुम्हाला आता घट्ट आवडत नाही, म्हणजे असं पातळच आमटी आवडते, पण मग आता बघूया होईल तसं होईल. आता इकडं कुकरमध्ये पण पाणी गळालं आहे थोडंसं, तर ते पण टाकून द्यायचं आहे आमटीमध्ये. आता ते कुठं ओतणार आहे. तर आमटीला इकडं उकळी येते म्हणजे त्याला कडक काढायचं आहे. आणि इकडे गुळवणी पण गूळ विरघळत आहे. आता दूध त्याच्यात मी लगेच नाही टाकणार आहे, पूर्ण थंड झाल्यानंतर शेवटी दूध ओतणार आहे मी गुळवण्यामध्ये. तर इकडं बाजूला मी आता ठेवते कढई त्या बाजूच्या गॅसवरती आणि आता आपल्या डाळीला द्यायचा आहे चटका, म्हणजे डाळ गरम करायची आहे आणि डाळीत गूळ पण टाकायचा आहे. आता डाळ एकदम मऊसूत शिजली, त्याच्यामुळे आपल्याला खूप पुरण पूर्ण कुकरमध्येच आपण तयार करणार आहोत, आपण वाटून नाही घेणार. आता डाळ खूप छान अशी शिजली, त्याच्यामुळे कुकरमध्येच आपल्या पुरण तयार करायचे. आणि ही ट्रिक मी मधुरास रेसिपीमधून बघितली आणि काय मी ट्री ट्रिक यूज करते. गूळ पण ॲड करते मी लगेच आणि बरोबरच इलायची पावडर पण टाकायची आपल्याला त्याच्यातच, म्हणजे दोन्ही मिक्स करून मिक्स होऊन जाईल छानपैकी. आता हे पुरण आपल्याला मेहनत तेवढीच घ्यावं लागते, कारण कंटिन्यू आपल्याला हलवावं लागतं, कारण ते गुळा गुळाचं पाणी असल्या कारणाने, म्हणजे आपण गूळ जे टाकतो त्याचं पाणी सुटतं आणि हे पुरण पण त्याचं एकदम पीठ झालेलं असतं, त्याच्यामुळे ते खाली लगेच करपलं जातं, त्याच्यामुळं कंटिन्यू आपल्याला हलवायला लागते. सुरुवातीला गुळाचं पाणी तयार होते आणि पाच ते दहा मिनटं दहा मिनटं पण खूप होत्या, सात ते आठ मिनटामध्ये पुरण आपलं व्यवस्थित तयार होते. तर आपण आता पाच एक मिनटं होऊन गेलेत आणि पुरण तयार झालं आहे. तर जरा थंड व्हायला ठेवते. आता तसं गरम गरम आहे म्हणून घट्ट आहे, तर मी ग थंड व्हायला ठेवते, काढून घेते टोपामध्ये बाजूला. आता मी वाटून तर काही घेणार नाही आहे, तर काढूनच घेते टोपामध्ये. आता टोपात पुरण काढल्यानंतर माझ्या लक्षात आलं की टोपात लवकर थंड होणार नाही, तर मी काय केलं, चाळणीत काढून घेतलं आणि आता हे मी ठेवते फ्रीजमध्ये. फ्रीजमध्ये लगेच पाच मिनटात थंड होऊन जाईल, म्हणजे मला लगेच पोळ्या करायला, तोपर्यंत बाकीची सर्व कामं मी करून घेते. किचन पण साफ केलं आहे.
कोरडं करते आता. आणि म्हणजे पोळ्याच करायच्या राहिल्यात आता, बाकी सगळं झा आवरलं, सगळं झालं आहे. तर आमचे गणपती बाप्पा पण येऊ राहिलेत, त्यांची पण म्हणजे मिरवणूक न आली अर्ध्यापर्यंत. तर तिकडं पण जायची तयारी चालू आहे. तर झालं आहे पुरण बऱ्यापैकी थंड झालं आहे. तर मी घेते पोळ्या करायला. तर आता हे तूप वापरणार आहे. तूप माझं हे घरचं गा गावरान तूप आहे, घरगुती, ते मी गावाकडून घेतलेलं. आता इथे गॅस तवा ठेवला आहे गॅसवरती आणि तूप पण ठेवते मेल्ट व्हायला मी तव्यावरती. तर पीठ पण भिजलं आहे छानपैकी, पण तरी पण तेलाचा हात लावून मळून घेते मी. आणि डाऊट तर आहे माझा, पोळ्या होतील की नाही होतील, कारण त्याच्या चपात्याच व्यवस्थित येत नाही म्हणून माहिती नाही होतील का नाही होतील, तरी पण बघूया जमत्यात का नाही जमत्यात. त्याच्यासाठी मी अगोदरच पीठ मळून भिजत घातलेलं, म्हणजे भिजून झालं पीठ झालं तर मग छान पोळ्या येतात. आणि जे पोळ्या करतात स्वयंपाकात त्यांना माहितीच आहे की पोळ्या करायलासाठी गहू चांगले लागतात, म्हणजे चिकटपणा लागतो त्या गव्हामध्ये, पिठामध्ये, तरच पोळ्या येतात, नाही तर मग अशा दुसऱ्या गव्हाच्या पोळ्या येत नाहीत. तर माझं तेच झालं आहे, आताचं दळण चांगलं आलंच नाही, म्हणजे गहूच मी दुकानातून जे घेतले ते गहूच व्यवस्थित न नाही भेटले, पण तरी पण त्याच्याच मी पोळ्या करायचा प्रयत्न करणार आहे आता. <coughs> तर इथं बघा मी हा उंडा केला आणि त्याच्याबरोबर दोन्ही उंडे सेम घेतलेत, पुरणाचा आणि पिठाचा. त्या पिठाच्या उंड्याची अशी वाटी करून घ्यायची छानपैकी. आणि पहिल्यांदाच उंडा करताना एकदम मळून असा गोल गरगरीत उंडा करायचा आहे, कुठे चिरटलेला चिरटलेला नाही पाहिजे. पहिल्यांदा चिर गेलेली असली तर मग तो उंडा करता करताच पोळी फाटते, तर तसं हो झालं नाही पाहिजे. तर मग हे बघा असं छानपैकी पुरण बंद करायचे पिठामध्ये, कुठेही अशी चीर दिसली नाही पाहिजे. तर मी उंडा तर केला व्यवस्थित, पण धाकधुकच चालली पहिलीच. आता जर ह्या व्हिडिओमध्ये माझ्या पोळ्या व्यवस्थित नाही आल्या तर माझे बाकीचे पण पोळ्यांचे व्हिडिओ मी टाकलेले आहेत, खास करून पो पोळी लाटण्याचे, तर नक्कीच तो व्हिडिओ बघा. त्याच्यात परफेक्ट पोळी कशी लाटायची ते त्याच्यात पूर्ण मी सांगितलेलं आहे. तर चला मी पोळी लाटायला घेतली, तर लाटल्याबरोबर चिरटली पोळी, मला माहीत होतं ते होणारच आहे, तर तसंच झालं. पण मग आता तसंच जास्त पीठ वापरून वापरून मी हलक्या हाताने पोळी लाटून घेते.
जेणेकरून पोळी जर तुटायला लागली त्याच्यावरती पीठ टाकायचं, खालून पण टाकायचं, वरून पण टाकायचं, काही हरकत नाही, काहीच होत नाही त्याला. तर मी तेच करते आता, पीठ टाकून टाकून तसंच लाटून घेणार आहे हलक्या हाताने आणि तशाच भाजून घेते मी पोळ्या. तर पहिली तर झाली लाटून, आता बघते तव्याला सुरुवातीला थोडंसं तूप लावायचे, तेल लावत असले तेल लावायचे सुरुवातीला, म्हणजे मग खाली पोळी चिटकत नाही आहे आणि जळत पण नाही आहे. गॅस मीडियममध्ये ठेवायचा, पहिल्यांदा तापवायचा आहे, पण मग तवा गॅस नंतर मीडियममध्ये ठेवायचा आहे, म्हणजे पोळी जळणार नाही, नाही तर पोळी जळायला टाईम नाही लागत, पोळी लगेच करपली जाते. तर चला मी दुसरी पोळी पण करून दाखवते कशी करायची ते. सेम हीच पद्धत आहे, पण पीठ ना व्यवस्थित असेल तर पोळी की कशी बी लाटली तरी फुटत नाही, पण माझं पीठ व्यवस्थित नाही तर ते पोळी फुटते. तर तुम्हाला जर व्हिडिओ बघायचाच असेल तर माझे दुसरे आहेत पोळीचे व्हिडिओ, ते पण तुम्ही जाऊन बघा. तर चला मी दुसरी पोळी घेते लाटून व्यवस्थित. एक लक्षात ठेवा, पोळ्या करायलासाठी चांगलेच गहू लागतात आणि चांगलेच गव्हाचं पीठ लागतं, ज्याच्यात चिकटपणा अस असतो ते गहू म्हणजे घरगुती गहू लागतात आणि त्याच्यात बरोबर पुरण पण चांगलं लागतं. पण आपलं पुरण तर चांगलं झालं आहे, पण पीठ व्यवस्थित नाही, पण तरी पण तशाच मी पोळ्या करून घेणार आहेत हलक्या हाताने. हलक्या हाताने लाटायचे ते म्हणजे पु पुरण बाहेर येत नाही. अशाच प्रकारे मी बाकीच्या पण पोळ्या करून घेते. चला आता पटापट. आता इकडं माझ्या पोळ्या झाल्यात आणि मी एकाच कांद्याची कांदा खेकडा भजी करणार आहे. तर बघा कशी काय होत्यात माझी भजी. तर मोठा कांदा घेतला आहे, त्याचे स्लाईसमध्ये कापून घ्यायचं आहे आपल्याला कांदा. आणि उरलेली कोथिंबीर पण घेतली, एवढीच कोथिंबीर मी वीस रुपयाला आणलेली, तर ती पण कापून घेतली. आता लसूण ठेचून घेते, कारण मगाशी मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला उरला होता, मिक्सरचं भांडं रिकामं केलेलं नाही आहे मी, त्याच्यामुळं मी मिरची वाटून नाही घालणार आहे, मिरची कापून घालते आणि लसूण ठेचून घालते. तर लसूण घेते मी ठेचून आणि मिरची पण थोडी हिरवी मिरची कापून घालते. पण काय झालं, तीन मिरच्या कापल्या मी, अर्ध्या अर्ध्या मिरच्या कापल्यानंतर माझ्या लक्षात आलं की माझं लहानी पण खायला मागेल भजी, तर उगाच मिरची जाईल तिच्या तोंडात आणि मिरची काढता पण येणार नाही. तर मग मी काय केलं, लाल तिखट थोडंसं टाकलं आणि थोडीशी हळदी पावडर, बस तेवढंच. त्या मिरच्या तशाच ठेवल्या, मिरच्या काय टाकल्या नाही. तर आता तेल तापाय ठेवते. तर इकडे बाजूला तेल तापत ठेवले आणि बा बाकी तेल मी केटलीत ओतून ठेवते. आणि ते बेसन पीठ मिक्स करताना ना हाताने पहिल्यांदा बिना पाण्याचं मिक्स करायचे आणि नंतर मग पाणी जसं पाहिजे तसंच ओतायचे, जास्त ओतायचं नाही, कारण खेकडा भजींना पीठ घट्ट लागतं आणि पातळ झाले तर ते कांदाच वरती येतो, पीठ खाली राहतं. त्याच्यामुळे एकदम घट्ट असं पीठ मळायचे. तर चला आपण मळून घेऊया. आणि तिकडं तेल पण तापले, मी चेक करते तेल तापले की नाही, तर तेल तापले. मग मी आता फटाफट भजी काढून घेते. भजी तेलात टाकताना हळूच तेलात टाकायच्यात, नाही तर ते तेल खूप गरम असतं आणि उडाल्यानंतर फोडच उठतो हाताला. माझा तर खूप वेळा हात भाजलाय. तर जपून टाकायच्यात भजी तेलात, म्हणजे ज्यांना प्रॅक्टिस आहे त्यांना जमतं, असं कोणी जर गेलं तर नक्कीच हात भाजून निघेल. त्याच्यामुळं हे असे कामं का ज्यांना अनुभव आहे त्यांनीच करावे. तेलाचं लई डेंजर असं तेलाने भाजतं किंवा थोडंसं उडालं तरी फोड उठतो. तर आता माझी भजी पण तयार झाल्यात, भजी पण काढून झाली. आता हे शेवटची तीन भजी आहेत, तर ती पण काढून घेते. फायनली माझा स्वयंपाक झाला. पोळ्यांचा स्वयंपाक असला का खूप दगदग असते. इकडे बघा, ही माझी आमटी आहे सार. मी सांगितलं होतं ना घट्ट होणार आहे, तर ती मीडियममध्ये झाली, खूप घट्ट पण नाही झाली आणि पातळ पण नाही झाली. तर मी मुलींसाठी जेवायला देते अगोदर, त्यांना भूक लागली आणि त्यांना जायचं पण आहे गणपती बघायला, तर त्यांना अगोदर जेवायला देते. तर पोळ्यांचा स्वयंपाक इथं आवरलेला आहे. आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलवरती या आणि दुसरा पण व्हिडिओ आहे पोळ्यांचा, तो पण बघा जाऊन.
आता इकडे भजी भजी पण तयार झाल्यात आणि
पोळ्या पण बघितल्यास तुम्ही पोळ्या कशा झाल्यात, तरी पण दाखवते. पोळ्या फाटक्या तुटक्या केल्यात कशा तरी. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. हे गुळवणी, आम्ही गुळवण्याबरोबर पोळी खातो.